मला भिरकावला आहे दगड, जो मला भिरकावला आहे दगड, तो पुढे गांगारला आहे दगड. जो मला भिरकावला आहे दगड, तो पुढे गांगारला आहे दगड. आणि काय माहीत काय त्याने पाहिले, काय माहीत काय त्याने पाहिले, रात्रभर किंचाळला आहे दगड.
वा वा वा.
आणि काल परवा चांगला होता म्हणे, काल परवा चांगला होता म्हणे, आज आत्ता बिघडला आहे दगड.
वा.
आणि देवपण आहे दिले त्याला तुम्ही, देवपण आहे दिले त्याला तुम्ही, आणि दगड तो राहिला आहे दगड, आणि दगड तो राहिला आहे दगड. की देवपण आहे दिले त्याला तुम्ही, देवपण आहे दिले त्याला तुम्ही, पण दगड तो राहिला आहे दगड. आणि तो कशानेही बुडत नव्हता तसा, तो कशानेही बुडत नव्हता तसा, काळजीने बुडवला आहे दगड. की तो कशानेही बुडत नव्हता तसा, तो कशानेही बुडत नव्हता तसा, काळजीने बुडवला आहे दगड. जो मला भिरकावला आहे दगड, तो पुढे गांगारला आहे दगड. आणि आपटू डोके किती त्याच्या पुढे, आपटू डोके किती त्याच्या पुढे, फार बुद्धू भेटला आहे दगड.
वा वा.
आपटू डोके किती त्याच्या पुढे, फार बुद्धू भेटला आहे दगड. आणि सावलीमध्ये जरासे ठेवतो, सावलीमध्ये जरासे ठेवतो, हा उन्हाने ग्रासला आहे दगड, हा उन्हाने ग्रासला आहे दगड. आणि आपला जो वाटला होता कधी, आपला जो वाटला होता कधी, आपल्यावर शेकला आहे दगड. आपला जो वाटला होता कधी, आपल्यावर शेकला आहे दगड. आणि हा शेवटचे सर की वागतो आहे शहाण्यागत आता, वागतो आहे शहाण्यागत आता, फारदा लाथाडला आहे दगड. जो मला भिरकावला आहे दगड, तो पुढे गांगारला आहे दगड, तो पुढे गांगारला आहे दगड. धन्यवाद.